यांच्याकडून एकावन्न रुपये. राजू घोडे यांच्याकडून पाचशे एकावन्न रुपये बहुमान आहे. हनुमंत ननवरे यांच्याकडून ननवडे यांच्याकडून पाचशे एक रुपये बहुमान आहे. ओवीकार मंडळ शतशे आहे. त्यांनी एका तांदील माझ्या भगवंतानं दहा तान देवावं देवाच्या विनंती आहे. धन्यवाद. शिवप्रसाद नरोळे यांच्याकडून एकशे दहा रुपयाचं बहुमान आहे. संजय शिंदे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बहुमान आहे. सोमनाथ डेंगळे यांच्याकडून एकशे वीस रुपयाचं बहुमान आहे. अरुण शिंदे यांच्याकडून एकशे वीस रुपयाचं बहुमान आहे.
व्हिडिओ करायचा आपला काय बाळासाहेब पुरी.
ओवीकार मंडळ शतशे आहे. धन्यवाद, धन्यवाद. बाळू मामाला जाताना न्या मला बरं का, ए पिरळे गावाला जाताना न्या मला बरं का, बाळू मामाला जाताना न्या मला बरं का.
वर करा किती दिसेनाच की.
अवकाश केली मथुरा केली केली द्वारका, अवकाश केली मथुरा केली केली द्वारका, आणि जगात देव नाही व बाळू मामा सारखा, जगात देव नाही बाळू मामा सारखा, या जगात देव नाही बाळू मामा सारखा, जगात देव नाही बाळू मामा सारखा.
बापू जावा माय
देवाच्या दयेनं भगवंताच्या कृपेनं रोज आम्हाला रंगपंचमी आहे.
होय,
याच्यापेक्षा मोठं भाग्य आणि काय पाहिजे दादानं.
बरोबर आहे.
हा,
ओ मास्तर.
महाराष्ट्रातली पहिली केस आहे की एकाच गावात एकवीस दिवस मेंढर, आणि ते भाग्यवान गाव म्हणजे पिरळे गाव आहे, ध्यानात असू द्या.
बरोबर आहे.
हा, ह्या देवाची मेंढर एक दिवस आमच्या गावात येऊन दे म्हणून दहा दहा वर्ष एका एका गावानं
दोनशे रुपये बक्षीस द्यायचं आहे. बाळासाहेब कोळीपाटील
वाट.
तपश्चर्या केल्या, तपश्चर्या.
चिंचवाड आणि अक्षय सुतार
होय होय.
पण एकवीस दिवस मेंढर आणि आम्हाला दोन वेळा संधी काय सेवा करायची संधी दिली त्या शिंदे सरांच्या एकदा टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करा.
चिंचवाड तालुका यांच्याकडून दोनशे रुपये आणि शाहीर म्हणा लावायचं. काय म्हणायला लावायचं? काय म्हणायला लावायचं? ए मेंढका नाही बाळामध्ये मेंढका
हा, संतांचे संगती मनोमार्ग गती आकडावा श्रीपती येणे पंते.
हो हो.
देह कुठे खर्च केला पाहिजे? संत.
बरोबर आहे.
देव कधी कळतो? ज्याने जाणीये ना भगवंत तया म्हणावे संत.
संत.
कोणाला बी म्हणून चालत नाही.
होय.
ज्ञानदेव खिलारे एकशे एक रुपये. किरण सापकाळे यांच्याकडून एकशे वीस रुपये. रुद्र खंडागळे शंभर रुपये. या झाले त्यांचं. घ्या घ्या घ्या, सुट्ट घ्या.
हा.
आता बिझनेस भरपूर झालाय. होय, अहो काय सांगायचं. हा बघा, असा फोटो दिसला का नाही नोटाचा, मालकीन म्हणते दररोज जायचा.
बर. शाबास.
होय, बरोबर जाय की.
होय.
हा, आमच्या ते गडी आहे, तो घरला गेल्याशिवाय बायको जेवत नाही.
बर. काय सांगताय?
हा बघा माणूस आहे आमच्यात.
बोलवा पुढं.
हा बघा, शिव घरला जायच तर बायको जेवत नाही.
हा.
खरंय का नाही? का बरं?
शाबास.
जेवणच मी करतोय म्हणतो.
मग कशी जेवली ती? तिची वाटच बघत बसणार.
हा, नवरा बायको दोघं असतात, नीट ऐका बरं का.
हा.
नवरा बायको दोघं असतात. दररोज नवरा बायकोला हाणायचा मारायचा हाणायचा मारायचा.
शाबास.
बायको वैतागली.
बर.
एका स्वामीकडे गेली, म्हणली महाराज असा काहीतरी उपाय करा.
हा.
नवऱ्यानं म्हणला अजिबात मला हाणलं नाही पाहिजे, मारलं नाही पाहिजे.
बर.
त्या स्वामीने एक ताईत दिला. म्हणला तो ताईत दाढ खाली धरायचा, फक्त जेवण करतानाच बाजूला काढायचा नाही, चोवीस तास दाढ खाली धरायचा.
शाबास.
झालं पंधरा दिवसांना पुन्हा एकदा ती बाई त्या स्वामीकडे गेली, म्हणली महाराज पंधरा दिवसात नवऱ्यानं मला शिवी सुद्धा दिली नाही, हाणलं नाही, मारलं नाही, काय तुमची ताकद आहे, काय त्या ताईताची ताकद आहे?
हा.
तो स्वामी म्हणला येडे, तो ताईत मोकळाच आहे, त्याच्यात काय नाही, फक्त तुझं तोंड.